तळेगाव विजय.
बोल बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, बजरंग बली की,
छत्रपती शिवाजी महाराज की. बोल बोल बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की.
कृष्णा नंदकुमार मोहीन. कृष्णा इकडे माहीत जवळ. पठाण अली बिस्मिल्ला मोडा ब्ल्यू कास्टूम तयार व्हायचंय आणि साठशे एक कुस्ती झाल्यानंतर ओपनच्या सर्व खेळाडूंनी तयार व्हायचंय.
मी प्राध्यापक डॉक्टर हंसराज डोंगरे, कुस्ती कोच. आज राष्ट्रसंत श्री जनार्दन स्वामी महाराज यांच्या प्रांगणामध्ये मंदिराच्या ट्रस्टमध्ये असलेल्या हॉलमध्ये आज कुस्तीच्या स्पर्धा घेण्यात येत आहे. या स्पर्धा पूर्ण जिल्ह्याभरातनं पैलवान मंडळी इथं आलेली आहेत आणि आजच्या स्पर्धा भरवण्याचं मुख्य कारण असं आहे की श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्य अभिषेकच्या निमित्ताने ह्या स्पर्धा घेण्यात येत आहे आणि शिवराज्य अभिषेकच्या निमित्ताने प्रथमच या स्पर्धा घेण्यात येत आहे आणि इथून पुढे दरवर्षी ही स्पर्धा घेण्यात येत राहणार आहे आणि दरवर्षी याचा माप वाढत जाणार आहे. स्पर्धा घेण्यापाठीमागचा उद्देश मुख्यत्वे उद्देश असा आहे की जिल्ह्याची कुस्ती वाढली पाहिजे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत आपली कुस्ती आपले जिल्ह्याचे छत्रपती संभाजीनगरचे पैलवान मंडळी पोहोचले पाहिजे, हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. प्रसार प्रचार कुस्तीचा हा वाढला पाहिजे, हा आमचा स्पर्धा आयोजित करण्याचा पाठीमागचा सर्वात महत्त्वाचा उद्देश आहे.
अ, कोणत्या कोणत्या गटात ही आज स्पर्धा होत?
तर सर्वात छोटा जो गट आहे पंचवीस किलोचे मल्ल आहेत आणि सर्वात मोठा जो गट आहे एकसष्ट किलोच्या पुढे तर पंच्याहत्तर किलोपर्यंत एकूण असे नऊ वजन गट इथं ठेवले गेलेले आहेत आहेत.
किती म किती मल्लांनी सहभाग नोंदवला?
सव्वाशे जवळपास सव्वाशे मल्लांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे.
कुठून कुठून आले ते?
या शहरी भागामधले सर्व तालमीतले पैलवान आलेले आहेत. त्याच्यासोबतच ग्रामीण भागातले सर्व प्रत्येक तालुक्यातले सिल्लोड, गंगापूर, वैजापूर, पैठण इतर सर्व तालुक्यांमधले सुद्धा पैलवान इथं सह सहभागी.
हे किती वर्षापासून तुम्ही घेता?
कितवं वर्ष आहे आणि किती वर्ष?
हे पहिलंच वर्ष आहे आम्ही.
परत परत प्रत्येक वर्षी घेणार तुम्ही?
हा, हे दरवर्षी घेणार आहोत.
याच्यात स- पारितोषिक वगैरे काही ठेवलं आहे का?
मॅट
या प्रत्येक वजन गटामध्ये आम्ही रोख बक्षीस ठेवलेले आहेत, प्रथम, द्वितीय आणि तृतीय. आणि जो ओपन वेट कॅटेगरीचा जो गट आहे सर्वात मोठा, त्याच्यासाठी विजेत्याला पंधरा हजार रोख आणि चांदीची गदा, द्वितीय क्रमांकवाल्या पैलवानाला बारा हजार रोख आणि तृतीय क्रमांकाच्या पैलवानाला दहा रुपये दहा हजार रुपये रोख बक्षीस, असं बक्षिसाचं स्वरूप ठेवण्यात आलेलं आहे.
अ, शिवराज्याभिषेक दिनानिमित्त आज अ, सोहळ्यानिमित्त काय काय कार्यक्रम सकाळी झाले?
अम,
आमचा मुख्यत्वे कार्यक्रम आम्ही इथं वस्तीमध्ये शोभायात्रा काढली आणि सर्वांनी मिळून छत्रपतींच्या प्रतिमेला पूजा अर्पण करून मग आम्ही सर्वांनी इकडं या स्पर्धेच्या ठिकाणी प्रस्थान केलं आहे.
हं.
आता हा दिवसभर कुस्तीचा स्पर्धेचा कार्यक्रम चालू राहील.
अ, मातीतली कुस्ती आणि मॅटची कुस्ती याच्यातला काय फरक आहे?
मातीतली कुस्ती ही भारतीय शैलीची कुस्ती आहे, पारंपरिक पद्धतीने चालणारी कुस्ती आहे. ही मोजक्या ठिकाणी आता चालू आहे, तरी ते जिवंत आहे. ती मा मातीचा आखाडा मुख्यत्वे मातीचे आखाडे हे गावखेड्यातले ग्रामीण भागातले जे आखाडे असतात, आमदंगल यात्रेच्या निमित्तानं, म्हणजे यात्रा आणि कुस्तीचा आखाडा असं समीकरण आधीपासनं चालत आलेलं आहे आणि आजही ते जिवंत आहे. मॅटवरची कुस्ती ही ऑलिम्पिकच्या धर्तीवर जेवढे काही नियम बनलेले आहेत त्या धर्तीवर मॅटवरच्या कुस्ती स्पर्धा चालतात. कारण मुख्यत्वे ज्या स्पर्धा आहेत, ऑलिम्पिक असोत, वर्ल्ड चॅम्पियनशिप असोत, ऑलिम्पिक ऑस्ट्रे आपलं सॉरी राष्ट्रीय स्तरावरच्या स्पर्धा असो, एशियन असो, कॉमनवेल्थ असो, राज्यस्तरीय असो, जिल्हास्तरीय, या मुख्यत्वे स्पर्धा या सगळ्या मॅटवर आलेल्या आहेत. त्याच्यामुळं मॅटवरच्या जास्तीत जास्त कुस्ती स्पर्धा आयोजित करण्यात येत असतात.
काय आव्हान करसान जे नवीन मल्ल तयार होत आहे, जे मॅटवर आतापर्यंत ग्रामीण भागात नाही त्यांच्यासाठी?
ग्रामीण भागातल्या मल्लांना मी असं आवाहन करेल किंवा ग्रामीण भागातले मु मुख्यत्वे जेवढे काही राजकारणी पक्षातले आहेत नेते लोक, त्यांनी ज्या त्या आपल्या गा ग्रामीण भागामध्ये कुस्तीच्या मॅटसाठी, आधुनिक हॉलसाठी आणि एक चांगला प्रशिक्षक नेमून देण्यासाठी त्यांनी प्रयत्न करावे. कारण शासनाच्या भरपूर योजना आहेत, परंतु हे त्या योजनेपर्यंत आपले ग्रामीण भागातले मुख्यत्वे कोणी पोहोचत नाही, त्याचा संधीचा लाभ घेत नाही. हे त्या ज्या त्या गावातल्या ग्रामपंचायती, तालुका प्लेसचे सुद्धा त्या नेत्यांनी पुढाकार घेऊन त्या संधीचं सोनं करायला पाहिजे, जेणेकरून आपली ग्रामीण भागातली कुस्ती देखील वाढेल.
माझे नाव कडोबा चोपडे. मी इथंच बेगमपुऱ्यामध्ये हनुमान व्यायामशाळा प्राध्यापक हंसराज डोंगरे सर यांच्याकडं प्रशिक्षण घेतलं. मी राष्ट्रीय खेळाडू आहे स्वतः आणि सरांनी बोलवलं स्पर्धेला, खूप छान वाटलं. आणि ते कायमच स्पर्धा घेत असतात आणि नवीन नवीन मुलांना चालना देत असतात आणि ते असंच घेत राहावं पुढं, परमेश्वर त्यांना शक्ती द्यावं आणि आम्ही त्यांच्या पाठीशी आहे. त्यांच्या त्यांच्या शब्द जे सांगितलं ना ते पालन करण्यासाठी तयार आहोत.
रत्नाकर अवताडे. हर्सुलमध्ये आमचे भारतमाता कुस्ती केंद्र हा मोठा चांगला आखाडा आहे आणि त्या व्यायामशाळेमध्ये चाळीस पन्नास खेळाडू आहेत. त्यानंतर त्या खेळाडूसाठी हे प्रेरणा स्थान प्रेरणास्थान म्हणून या स्पर्धा चांगल्या उपलब्ध करून दिलेल्या आहे स स सरांनी.
गायकवाड, त्यांनी भारत माता कुस्ती केंद्र नाम तज्ज्ञ गुरुवर्य हंसराज सर यांनी मुलांसाठी हे व्यासपीठ निर्माण करून दिलं. त्याच्यातली शिवाजी महाराजांचे हे होतं की अभिषेक सोहळ्यानिमित्त यांनी कुस्ती क्षेत्राचा त्यांना छंद होता. ते स्वतः मोठे पैलवान होते आणि मातीवरची कुस्ती कशी मॅटवर येईल केली तसे राष्ट्रीय पदक, आंतरराष्ट्रीय पदक आपल्या जिल्ह्याला प्राप्त होईल या उद्देशाने सरांनी हे पाऊल उचललेलं आहे. त्याच्याबद्दल आम्ही सर्वजण सरांचे आभारी आहोत.
तुमच्या हर्सुलमध्ये तर भरपूर पैलवान आहे, तिथले काय आणले का तुम्ही?
अहो, आलेले आहे. आता सध्या सत्तर ऐंशी मुलं स्पर्धेमध्ये सहभाग घेतले.
चालू आहे.